प्रकाशा येथील केदारेश्वर मंदिर घाटावर दशामाता विसर्जनासाठी जनसागर लोटला. प्रकाशा दक्षिण काशी ओळखले जाणारे दशामाता विसर्जनासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. संस्कृती वाजंत्रीच्या तालावर दशामाता की जय या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. भाविकांचे प्रचंड उत्साहाने भक्तिमय वातावरण आणि वेगळाच एक उल्हास भरला होता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी घाटावर भाविक जमायला सुरुवात झाली. सर्व रस्ते भाविकांच्या गर्दीने फुलून गेले. महिला आणि पुरुष यांच्यात एक उत्साह संचारला होता. दशामाताच्या मूर्तीचे मिरवणूक विविध रंगांनी फुलांनी सजवलेल्या पालखीत काढण्यात आली व दशामातांच्या मूर्त्या ठेवण्यात आल्या. यावेळी संस्कृती वाजंत्री पथकाने वाजवून चैतन्य निर्माण केले. या वाजंत्र्याच्या तालावर तरुण तरुणी, महिला पुरुष बेभान होऊन नाचत होते. अनेक भाविक आपल्या मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल घरात सुखरूप ठेव असे म्हणत देवीला भाताचा नैवेद्य अर्पण करत होते. तापी नदीच्या घाटावर विधी पूजा आरती ओवाळून पुढच्या वर्षी येण्याने येण्याचे दशामातेला भाविकांनी विसर्जन केले. यावेळी अनुचित प्रकार घडू नये पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. सकाळपर्यंत विसर्जन सोहळा शांततेत पार पडला. या सोहळ्यात प्रकाशा नगरीतील धार्मिक आणि संस्कृती पारंपरिकतेचे पुन्हा एकदा भव्य दर्शन घडले. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.